समाजसेवक कै. नामदेव नरसप्पा बोगा यांच्या तृतीय पुण्यस्मरण दिनानिमित्त माधवनगर येथील पद्ममारुती देवस्थान येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात दोनशे तीस रक्तदात्यांनी सहभाग नोंदवला. वडिलांच्या सामाजिक कार्याचा वारसा सुरू ठेवत या शिबिराचे आयोजन केल्याची माहिती त्यांचे चिरंजीव अंबादास बोगा यांनी दिली. यावेळी माधवनगर मंडळाचे विश्वस्त विजय गोरंटला, नरेंद्र बोगा, सुरेश बोगा, विजय दोंतुल यांच्यासह पौर्णिमा मसाले, रुची भांडारचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. या शिबिरास सकल हिंदू समाजाचे समन्वयक अंबादास गोरंटला यांनीही भेट दिली.
नामदेव नरसप्पा बोगा यांच्या स्मरणार्थ तिसरा तिसरा वर्ष स्मरणार्थ रक्तदान शिबिर ठेवले आपण माधवनगर प- पद्मावती देवस्थान मंदिर, माधवनगर. आमच्या वडिलांच्या आशीर्वादाने आज आम्ही भरभरीत आहोत आणि वडिलांच्या लहानापासून आम्हाला संस्कार शिकवले की सामाजिक सेवा करणं हे का आमचं भाग्य आहे. हे लहानापासून आपण ते संस्कार लागल्यामुळं आज आपण रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. त्यात भरभरीत रक्तदानाचे इच्छुक स्वइच्छुकने रक्तदान केले. असंच कंटिन्यू इच्छा पूर्ण करणार आहे, कंटिन्यू आपण पूर्ण करणार आहे दरवर्षी. धन्यवाद. तर त्यांच्या सगळ्यांच्या मनापासून अभिनंदन, आभारी आहे. धन्यवाद, नमस्कार.